तर भावांनो, आमचा लई दिवस झाला ब्लॉग येणे आणि आता आम्ही ब्लॉग करणार आहे, त्यामुळे ब्लॉग आमचे बघायला लागते आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करायला लागते. तुम्ही म्हणत असणार ही दाढी का वाढवले, तर आता श्रावण चालू आहे, त्यामुळे दाढी काय कापा नाही, जरा पुष्पा होऊया म्हणले, त्यामुळे जरा दाढी ठेवली, त्यामुळे दाढीचा काय.
काय बाळा सावंत दादाची पब्लिक काय बोलते? हा आमचा नवीन मेंबर पुष्पराज सावंत.
त्याचं नाव काय?
पुष्पा.
पुष्पा.
लक्ष्मण.
हा.
सावंत.
सावंत.
हा, सावंत भाऊ बंद.
अरे भाऊ नाही तर मग आमचे.
नाद करते काय? आता यो तुम्हाला कधी कधी व्हिडिओ मध्ये दिसणार, कारण यो बाळादाचा भाऊ बंद आहे. नाद करते काय?
आणि आमच्याच गल्लीत राहते इथं.
होय, यो इथंच राहतोय.
होय, इथं राहते की मला इथं आडनाव माहित नव्हतं शान्या.
अरे पुष्प सावंत, नाद करते काय? लक्ष्मण काका.
आयडेंटिटीवर बी आहे.
अरे लांब झाले.
आणि ही दोघं आता आमच्या इथं झेरॉक्स मारायला आलेली आहेत. खरं आमच्या इथं झेरॉक्स नाही भावानो, त्यामुळे जरा यांचं अवघड झाले आणि पाऊस पहिले आहे, त्यामुळे जरा थांबल्या ते तिथं.
छत्री बघा हो.
छत्री हा नाद करते काय, कशी आहे, घ्यायलाच लागते. पिवळी धमक CSK.
CSK नाही, मुंबई.
मुंबईकडे आहे.
हा.
शट यार, CSK कडे, CSK कडे ये, तुला 5 रुपये चॉकलेट देतो.
नको मला.
अरे.
नको मला.
कॅडबरी देतो.
कॅडबरी बी नको. मुंबई इंडियन, रोहित शर्मा.
हा बघ, रोहित शर्मा आहे बघ, हे बी रोहित शर्माकडे आहे ना मग.
CSK BSK, अहो दोन्हीचा आम्ही विरोधक हो. काय कट्टर.
अहो साहेबांचं काय चालत नाही हो तुमच्या.
जावा, स्टँड झाले आमचं, चला.
अरे तुमचं आत्ता झालंय, आमचं उशीर झालंय.
असू दे, कधी बी होते ते. एक आणि एक रोहित शर्मा. पब्लिक येतो.
हा बघ.
तुमच्या कृपेने भेटलाय आम्हाला झेरॉक्स.
काय?
तुमच्या कृपेने झेरॉक्स भेटलाय असं आमची पब्लिक म्हणते.
कुठे भेटल्या?
ए इथं मंदार पापड आहेत त्यांचे. नाद करते का?
यावंच लागतंय.
होय, एक नंबर नाटक शिकवते.
हो काय? तू गेलास का नाही नाटकात?
अरे मेन कॅरेक्टर आहे नाटकाचा.
हो काय?
किती नाटकं झाली माहिती आहे तुला माझी? 1, 2, 3, 4, हे पाचवं नाटक आहे 2 वर्षात.
हे नाटकाच आहे?
होय, ही स्क्रिप्ट नाटकाची आता जस्ट ताजी गरम गरम. बघा, वाचून घेणार तर आत्ताच वाचून घ्या.
अनुंच्या अंतरंगात.
अनुच्या
एवढं सगळं पाठ करा लागतंय.
खूप होय, सगळं पाठ करायला लागतंय.
मग खूपच स्ट्रगल आहे तुला हे.
होय, अभ्यास सोडून हे करायला आवडतंय.
करणार नाही एवढं सगळं.
मग?
ए, इलू नाही, ह्याचं नाहीच आहे, ह्याचं काहीच नाही आहे.
तू का घेत नाही मग?
मला घेत नाही, मला कंटाळा येतो. मला पात्र दोनच आहेत आणि
ह्याच्यात हे बघ, मुली चार आहेत, एक मॅडम, तीन मुली आणि दोन पोरं.
तेवढं माहिती आहे बघ.
हा, आणि दोन मुलं, एवढं नाही. मग ह्यो बिचारा काय करणार? दर्शने एक घेतला, मी एक घेतलं.
दर्श कोण?
यो रे तो कुंभार.
हा.
काकांचा पोर.
माहिती आहे ना, त्यांनी एक घेतलाय, मी एक घेतलंय. म्हणजे विचारायचं काय नाही, हे फुकट माझ्यावर पूर्ण काय आलंय, ह्याला काम नाहीत म्हणून समोसा समोसा खायला घातला.
<laughs>
अरे काय किती रुपयाला आहे, कुठं काय लिहिलं बी नाही.
स्ट्रॉ घ्यायचा आणि वडत बसायचं.
नाही रे, हे पाण्यात टाकायचं आणि वडत बसायचं.
एवढे सगळे स्ट्रॉ आहेत खरं ते पाकिट एकच उरलंय की रे.
निवांत निवांत.
अरे दोन आहेत पाकिट.
दोनच पाकिट उरल्यात लास्टची.
अरे किती रुपयाला आहे?
आणि खरं
तुम्ही घेतला तर बरं होणार बघ.
किती
ऑफरमध्ये हे सगळे स्ट्रॉ देणार.
एक घेताव आणि एक इथे स्ट्रॉ ठेवताव, बाकी सगळं घेताव.
एक घेणार. कितीला आहे?
5 रुपये.
अरे सांग की बाळाला किती रुपयाला आहे ना.
5 रुपयाला देते बाय.
हे बघ, ही गाडी बघितला असं की गाडी कशी होती आपली,
होय.
बघितलं की नवीन चकाचक केले एकदम.
चकचकीत करून आणली की नाही?
होय की बोली, तेच म्हणालोय, तेच म्हणालोय गाडी.
नाच करते काय, यायलाच लागते. मिलिंदाकडे, मिलिंदाकडे इकडे. होय, व्हिडिओच करायले. कसं आहे पाहुणे आमचे?
प्लीज धनंजय काका नाच करते. डस्टबिन नाही नुसतं. मित्रांनो, बाळाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि 10K लवकरच करून टाका.
हा बघ, चपला विषय.
मी काय करू?
तू का गुरु म्हणजे
तो काय पण की लाईक करा, शेअर करा, काय पण
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सपला विषय.
कमेंट कोण करणार?
कमेंट कशाला पाहिजे?
जा लक्ष्मण काकांना सांगू कमेंट करा. होय, शिव्या झालाय, शिव्या झालाय.
शिवी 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 नाही, शिवी नाही, शिवी नाही.
ए, शिवी नाही नाही नाही, युट्यूब आता याला बॅन करणार. 1 लाख रुपयाचा फाईन मारते युट्यूब.
होय.
चल हे घे.
सप्लाय लावा ताकद.
अर्धा लिटर बास.
बस, BALA Sawantला सबस्क्राईब करायला लागतं.
आता मी स्टँडवर दूध द्यायला आलोय मेंगाण्याच्या इथं, आणि अभिदा काय इथंच असते.
आता मी आलेलो आहे चौकात दूध द्या.
हा, येऊ. फोन आता वाजल्यात 7 आणि आता सगळ्यांची दुधं टाकून आलोय आणि फक्त आता जितूदाचं तेवढं राहिले. जितूदाचं काय नंतर द्यायचा विषय संपला. मग आपण संध्याकाळी घरला जाणार, मग घरला जाताना एक व्हिडिओ काढायचा आणि मग विषय संपवायचा आहे. त्यामुळं सगळ्यांनी व्लॉग आमचा लास्टपर्यंत बघायचा आहे. तर कसं मग म्हणलं या लागते, हे डायलॉग आपला फेमस आहे, त्यामुळे तो डायलॉग आपण कंटिन्यू करायचा आहे. तर चला.